जून महिना उजाडला की शाळेत जाण्याचे वेध लागतात. सुट्टी संपल्याचं दुःख मनात असलं तरी आपल्या वर्गातल्या मित्र-मैत्रिणींना भेटण्याचा, पावसाळ्यात शाळेच्या मैदानात जाऊन खेळण्याचा, नव्या वर्गात जाऊन बसण्याचा उत्साह काही औरच असतो. अलीकडच्या बदललेल्या पिढीत शाळेविषयीची ओढ कमी होत गेली असली तरी नवा वर्ग, नवे शिक्षक, नवी मज्जा यांची किंमत जुन्या पिढीला चांगलीच लक्षात असेल. कदाचित आता हे ऐकूनच तुमच्याही डोळ्यासमोरून सरकन आठवणींचा अल्बम गेला असेल ना? तीच मजा अनुभवण्यासाठी एका शाळेचे विद्यार्थी तब्बल पंचवीस वर्षांनी आपल्या जुन्या वर्गात परतले आहेत. या वर्गमित्रांचा शाळेच्या जुन्या वर्गातील व्हिडिओ सध्या ऑनलाईन चर्चेत आलेला आहे. त्यांच्या माध्यमातून तुमच्याही शाळेच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ज्ञानेश्वर विद्यालय वरुड चक्रपाण या पेजवर हा मूळ व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. कॅप्शनवरून लक्षात येतोय की या व्हिडिओमध्ये दिसणारे विद्यार्थी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णवच्या बॅचचे आहेत, म्हणजे साधारण पंचवीस वर्षांपूर्वी त्यांनी ही शाळा सोडली असणार. अशी पाखरे पुन्हा येती आणि स्मृती उजाळून जाती या प्रसिद्ध काव्यपंक्तीसह हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ सुरू होताना साधारणपणे चाळीशीतील काही माणसं शाळेच्या पायऱ्यांवरून वर चढून आपल्या वर्गात येताना दिसत आहेत. वर्गाच्या भिंतीवर आठवी अ असं लिहिलेलं आहे. नंतर प्रत्येकजण आपापल्या त्याच जुन्या बाकावर जाऊन बसतो. सर्वात खास व्यक्तींची एंट्री तर व्हिडिओच्या शेवटी होते. ही व्यक्ती आत येताच हे सगळे विद्यार्थी उभे राहतात. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरचा न बोलता हा आनंद पाहण्यासारखा आहे. हा video viral होताच यावर अनेकांनी प्रेमाचा वर्षाव केलाय. शाळेच्या दिवसांची खूप आठवण येते, खूप छान उपक्रम केला दादा, तुम्ही नशीबवान आहात, अशा अनेक कमेंट्स या व्हिडिओ खाली पाहायला मिळत आहेत. एका युजरनं अशी कमेंट केली आहे की शाळेत असताना कधी एकदा मोठं होतोय, कामाला लागतोय आणि गृहपाठापासून सुटका होती असं वाटायचं. आज ते सगळं घडताना शाळेच्या बाकावरची शांतता होती, आनंद होता याची जाणीव होतीये. तब्बल एक लाख नव्वद हजार लाईक्स असलेला हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमच्या शाळेची आठवण आली का? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका.